नवनवीन आणि सुग्रासाच्या व्हेजिटेरियन डिशेस बघण्यासाठी A-1 Sugras रेसिपीजला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करून शेअरही करा.
नमस्कार, A-1 Sugras रेसिपीच्या किचनमध्ये मी अमिता दाते आपणा सर्वांचं स्वागत करते. आषाढ महिना संपला की श्रावणाचे वेध तर सुरू होतात
आणि त्यामध्ये महत्त्वाचा सण म्हणजे
राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा म्हणतात त्याला. त्यावेळेस नारळाचे किंवा खोबऱ्यापासून केलेले पदार्थ आपण करतो. आज मी करत आहे ओल्या नारळाची करंजी. ओल्या नारळाची करंजी साखरेपासून न बनवता गुळाची बनवत आहे, त्यामुळं ती तुम्हाला निश्चितच आवडेल. चला तर आता आपण ओल्या नारळाची ही गूळ घालून केलेली करंजी बघूयात.
कोणत्याही शुभकार्यात फराळातल्या ज्या कोणत्या पदार्थाला जास्त मान असेल तर ती म्हणजे करंजी. ती खुसखुशीत पाहिजे, रंगाने पांढरी शुभ्र पाहिजे किंवा सोनेरी रंगाची पाहिजे किंवा रंगाने ब्राऊनसर पाहिजे, असे ह्या करंजीचे खूप नखरे असतात. म्हणून ह्या पदार्थाला नखऱ्याची करंजी असं नाव पडलेलं आहे. मी जी करंजी केलेली आहे ही करंजी दिसायला तर छान झालेलीच आहे, शिवाय खुसखुशीत आणि चवीला उत्तम अशी झालेली आहे. अगदी सहज आणि सोप्या पद्धतीने केलेली ही करंजी आता आपण बघूयात. त्यासाठी मी इथं दोन कप ओल्या नारळाचं खवलेलं खोबरं घेतलेलं आहे आणि ते खोबरं थोडंसं आपण मंद आचेवरती भाजून घ्यायचं, म्हणजे त्यातला जो ओलसरपणा आहे तो थोडा कमी करून घ्यायचा. तो ओलसरपणा कमी झाला की त्यामध्ये अगदी एक चमचा तूप घालायचं आणि अगदी दोन मिनटं परत हे खोबरं परतून घ्यायचं. म्हणजे करंजी टिकायलासुद्धा जास्त टिकते. अगदी आठ दिवस ही करंजी जरी राहिली तरी तिला खवट वास येत नाही. असं आपलं आता खोबरं परतून झालेलं आहे. त्यामध्ये मी एक कप गूळ घातलेला आहे. म्हणजे दोन कप आपण जर ओलं खोबरं घेतलं तर एक कप गूळ घालायचा. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. हे मिश्रण छान परतून घ्यायचं. आपण पहिल्यांदा ओलं खोबरं कोरडंच परतून घेतल्यामुळं गूळ घातला तरी त्याला जास्त पाणी सुटत नाही, कारण खोबऱ्यातलं पाणी पहिल्यांदा आपण आटवून घेतलेलं, त्यामुळे सारण अगदी दोन ते तीन मिनिटात होतं. गूळ वितळला की आपलं सारण झालं. हे सारण परतण्यासाठी फक्त तीन मिनटं लागलेली आहेत.
हे बघा, सारण अगदी मोकळं झालेलं आहे. आता हे आपलं सारण तयार झालेलं आहे. आता हा गॅस बंद करून एका कडल्यामध्ये एक चमचा खसखस भाजून घेत आहे. ही खसखस थोडीशी भाजून घ्यायची आणि लगेच गॅस बंद करायचा. त्याच कडल्यामध्ये अगदी अर्धा चमचा तूप घालून थोडे ड्रायफ्रूट्स भाजून घेत आहे. हे ड्रायफ्रूट्स तुम्हाला पाहिजे असेल तर घाला, नाहीतर नुसते बेदाणे घातले तरीही चालतील. खसखस आणि ड्रायफ्रूट्स आता आपण या सारणामध्ये घातलेलं आहे. त्यामध्ये थोडीशी जायफळ पूड घालत आहे. हवे असल्यास वेलची पूड पण घातली तरी चालेल. बेदाणे घालत आहे. बाकी ड्रायफ्रूट्स नाही घातले आणि नुसते बेदाणे घातले ना तरीसुद्धा करंजीमध्ये ते आपल्याला खूप छान लागतात. हे बघा, सारण अगदी मऊसूत आणि मोकळं असं झालेलं आहे. असं सारण झालं तर करंजीमध्ये सारण जास्त बसतंही
आणि करंजी तळल्यानंतर गुळाचा आत गोळा तयार होत नाही. ही रेसिपी तुम्हाला जर आवडली तर अजूनपर्यंत A-1 सुग्रास रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे सर्वप्रथम नोटिफिकेशन तुम्हाला येईल. त्याचप्रमाणे रेसिपीला लाईक करून शेअरही करा.
आता करंजीच्या आवरणासाठी आपण पीठ मळून घेऊयात. इथं मी दीड कप मैदा घेतलेला आहे आणि अर्धा कप बारीक रवा घेतलेला आहे. थोडंसं मीठ, हे सगळं एकत्र करून घ्यायचं आणि ह्यामध्ये कडकडीत तुपाचं मोहन घालायचं आहे. इथं मी दोन चमचे तूप घेत आहे.
तूप गरम असल्यामुळं पहिल्यांदा ह्या पिठाला तूप आपण चमच्यानी सगळं लावून घेऊयात आणि नंतर मग आपण हाताने मिक्स करूयात. आता आपल्याला हाताने मिक्स केलं तरी चालणार आहे. हे तूप ह्या पिठाला जरासं सगळीकडं चोळून लावलं, सगळीकडं एकसारखं हे तूप लागलं जाईल. पिठाची अशी मूठ बांधली गेली की सगळीकडं एकसारखं तूप लागलं असं समजायचं आणि मग ते आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे.
पहिल्यांदा हे पीठ आपण जी पोळ्यांसाठी नॉर्मल कणिक मळतो त्या पिठाप्रमाणे मळून घ्यायचं आणि एक अर्धा तास झाकून ठेवल्यानंतर आपण जो पिठाचा गोळा करू त्यातला रवा फुलतो आणि आपल्याला पाहिजे तसं ते घट्टसर पीठ करंजीसाठी तयार होतं. हे पीठ जरा जास्त मळून मळून घ्या आणि मग झाकून ठेवा. आता एक अर्धा तास आपण हे पीठ झाकून ठेवूयात. अर्धा तास झालेला आहे. आता मी हे पीठ अजून छान मळून घेते. अर्ध्या तासात रवा छान फुलतो, त्यामुळं ही कणिक थोडी घट्ट होते. त्यामुळे हे जेवढं आपण छान मळून घेऊ तेवढी करंजी ही छान खुसखुशीत व्हायला मदत होते. आता आपण हे पीठ परत पोळपाटावरती सुद्धा असं छान मळून घ्यायचं आणि छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. असे छोटे गोळे करून झाल्यानंतर त्याच्या पातळसर अशा पुऱ्या करून घ्यायच्या आणि मग त्यामध्ये सारण भरायचं. व्हिडिओमध्ये दाखवतच आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्या करंज्या करा. मी तुम्हाला दोन ते तीन अशा करंज्या करून दाखवते, बाकीच्या करंज्या नंतर करून घेईन. करंज्या म्हणलं की लोकं उगाचच टेन्शन घेतात. खरं म्हणजे ही करंजी करणं खूपच सोपं आहे. थोडासा प्रयत्न करा म्हणजे तुम्हाला अगदी सहज करता येतील अशा ह्या करंज्या आहेत. शक्यतो थोड्या थोड्या करंज्या करून घ्या आणि तळत राहा, नाहीतर सगळ्या एकदम करंज्या करून जर घ्यायच्या असतील तर एका ताटामध्ये जसजशा तुम्ही एक एक करंजी ठेवत जाल तसतसं त्याच्यावरती ओलं करून घेतलेलं पण घट्ट पिळून घेतलेलं असं सुती कापड त्याच्यावरती घाला, म्हणजे करंजी कोरडी पडत नाही.
तुम्ही या करंज्या करंजीचा साचा जो मिळतो तो आणून केल्या तरी चालतील, त्या करणं जरा आणखीन सोपं जाईल. आता आपण ह्या करंज्या तळायला घेऊयात. करंजी तळताना तेल किंवा तूप काहीही घेतलं तरी चालेल. करंजी नेहमी तूप किंवा तेल थोडंसं गरम करून घ्या, नंतर गॅस बारीक करा आणि मंद आचेवरती जास्त रंग न बदलता, म्हणजे थोडासा गोल्डन कलर आला तरी चालेल, पांढरा शुभ्र असा कलर आला तर उत्तम, अशा खुसखुशीत करंज्या तळून घ्या. करंजी तळायला जास्त वेळ लागत नाही, अगदी एक मिनिटामध्ये ही करंजी तळून होते. त्यामुळं मंद आचेवरतीच पण एका मिनिटात अशा ह्या करंज्या होतात. शिवाय एका वेळेस एक किंवा दोन एवढ्याच करंज्या कढईमध्ये तळण्यासाठी घाला, म्हणजे आपल्याला त्याच्याकडं लक्ष देणं सोयीस्कर ठरतं. आणि कढईमध्ये तुम्ही जर तेल किंवा तूप कमी घेतलं असेल तर असं झाऱ्याने तेल किंवा तूप करंजीवरती उडवायचं, म्हणजे करंजी एकाच वेळेस दोन्ही बाजूनी ही एकसारख्या रंगाची तळली जाते. A-1 Sugras रेसिपीजमध्ये प्रत्येक वेळेला बऱ्याच काही अशा टिप्स दिलेल्या असतात, म्हणून रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली तर सर्व टिप्स तुमच्या लक्षात येतील आणि तुमचेही पदार्थ अगदी उत्तम, रुचकर, चविष्ट होतील. आत्ता मी ह्या अगदी चार पाच करंज्या केलेल्या आहेत, बाकीच्या करंज्या नंतर करणार आहे. हे बघा, अगदी सगळी दोन्ही तिन्ही करंज्या एकसारख्या रंगाच्या झालेल्या आहेत आणि सारणसुद्धा इतकं उत्तम मोकळं पण अगदी गुबगुबीत भरलेलं दिसत आहे. अशी ही करंजी नेहमीच चवीला उत्तम लागते. ही करंजी अगदी मस्त आणि खुसखुशीत तर झालेलीच आहे, पण दिसायला पण अगदी सुंदर झालेली आहे. अशी ही A-1 Sugras रेसिपीची मस्त म्हणजे मस्त म्हणजे मस्तच झालेली ओल्या नारळाची करंजी. पुन्हा भेटूयात अशी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत अमिता दातेचा बाय.